तर शंभूराज देसाई मला धमक्या देतात दरवेळेला, अब्रू नुकसानीचा दावा टाकेल. मी त्यांना त्याही दिवशी सांगितलंय आणि आत्ताही सांगते, लहान पोरांच्या डायपरसाठी त्या नोटिसा वापराव्या लागतील. की पोलीस आयुक्तांनी दिलेली कागदोपत्री माहिती मी सादर केलेली आहे आणि पोलीस आयुक्त सांगतात की पुण्यामध्ये फक्त आणि फक्त 23 पब बार हे लीगल आहेत. जर 23 पब बार लीगल आहेत तर, आणि त्यातलाही एकाचा परवाना रद्द आहे, तर देवेंद्र फडणवीस साहेब 70 पब बार बंद करण्याचे आदेश कुठून देतात? म्हणजे 23 मधून 70 कसे मायनस होतात हे काही गणित मला कळलेलं नाही. मी ढ माणूस आहे बाबा, फडणवीस साहेब हुशार आहेत, त्यांनी मला गणित सांगावं की 23 मधून 70 कसे वजा होतात. विशेष असं की ज्या लिजर लिक्विड पबवरती कारवाई झाली, बुलडोझरने पाडापाड झाली, ती मुलं ज्या हडपसरमधून आलेली होती, जो कल्ट नावाच्या बारमधून आली होती, या कल्ट शॉपमध्ये लाखो रुपयाची बनावट दारू सापडल्या कारणाने वर्षभरापूर्वीच ते हॉटेल, ते बार सील केलेलं होतं. कोणी नंतर ते सील उघडलं, कोणी परमिशन दिली? अर्थात परमिशन देणारे कोण असणार आहे तर एक्साईजचे लोक असणार आहेत. म्हणजे पुन्हा शंभूराज देसाईंकडे होतं. तर शंभूराज देसाई मला धमक्या देतात दरवेळेला, अब्रू नुकसानीचा दावा टाकेल. मी त्यांना त्याही दिवशी सांगितलंय आणि आत्ताही सांगते, लहान पोरांच्या डायपरसाठी त्या नोटिसा वापराव्या लागतील. तुमच्या नोटिसांना आम्ही घाबरत नाही. आम्ही तुम्हाला वारंवार प्रश्न विचारणार. या राज्याला कल्याणकारी राज्यामध्ये रूपांतरित करणं ही आमची नैतिक जबाबदारी आहे आणि त्यासाठी सत्ताधाऱ्यांना आम्ही वारंवार प्रश्न विचारत राहू आणि आम्ही सत्ताधाऱ्यांच्या विरोधात अत्यंत लोकशाहीच्या सम्यक मार्गाने आंदोलन करत राहू.